आता आपण प्रथम देवाचं दर्शन करूया, आपल्या कुलस्वामिनी आणि कुलदेवताचं दर्शन करूया. हा बघा आमचा देवारा. आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा. पहा माझे खंडेराय, माझे भैरवनाथ, माझी आई काळूबाई, आई तुळजाभवानी माता, गणपती बाप्पा मोरया, माझी संतोषी माता, माझी अन्नपूर्णा माता, माझी कुलस्वामिनी माता आणि माझी महालक्ष्मी माता आणि आपले छते छते लड्डू गोपाल. हा आमचा देव्हारा. देवाचं दर्शन झालंय. आता चला आपण शुभंकरोती करूया.
माझे गौरी पुत्रा विनायक, भक्ती में सतता नित्य आयु कामार्थ साधक. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायकम, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या मने नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिते. विद्यार्थाला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात हे फळ. एक वर्ष पूर्ण होता, मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले, झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने पठातीत पठण्यानुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण.
प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वघे, देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आई काळूबाईच्या नावाने, आई तुळजाभवानीच्या नावाने.
मोरया, मोरया, चांगलं, चांगलं.
करोति कल्याणम,
आरोग्यं धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय, दीपज्योती नमस्तुते.
दिव्या दिव्या रे पत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी,
उजेड पडला तुळशी पाशी.
आमचा नमस्कार सर्व देवांपाशी.
घरात क्रीड पिड बाहेर जाऊन दे.
बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना
सुखात समाधानात ऐश्वर्यात ठेव. जय जय रघुवीर
वीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
अन्याय माझे
कोट्यान कोटी,
मोरेश्वरा बा तू
घाल पोटी.
जय जय रघुवीर
वीर समर्थ.